नमस्कार मैत्रिणी, एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त असं वेगळ्या पद्धतीचा आलू पराठा बनवणार आहे, एकदम सॉफ्ट. तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. बघू शकता किती सॉफ्ट आपला झालेला आलू पराठा. असं मी मस्त असं नवीन पद्धतीचं बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला तर मग आज बनवूया आपण मस्त असे चटपटी आलू पराठा, एक वेगळ्या पद्धतीचा बनवणार आहे. तर तुम्हाला साहित्य मी दाखवणार आहे. 3 बटाटे मी छान असे उकडून घेतलेले, धने जिरे पावडर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, मी ताजीच वापरते प्रत्येक ह्याला. आलं लसणाची पेस्ट ज्या रेसिपीमध्ये लागेल ते मी ताजीच वापरते. एक कसुरी मेथी आणि एक चाट मसाला मी घेतलेला आहे. आपला जो घरी असेल तो चाट मसाला टाका, खूप चटपटी असं मस्त असं पराठा लागतो टेस्टी. चला तर मग बटाटा आपण खिसून घेऊया. छान असा बटाटा मी खिसून घेतलेला आहे. तर यामध्ये मसाले घालून घेऊया. एक पाव चमचा हळद, एक चमचाभर कसुरी मेथी घालून घेणार आहे. टेस्ट खूप छान येते, नक्की ट्राय करून बघा. धने जिरे पावडर एक चमचाभर, आपलं लाल तिखट, आपण हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे, त्यामुळे कमी लाल तिखट घालायचं, चवीपुरतंच घालायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं. तुम्ही मुलांना डब्यालासुद्धा बनवून देऊ शकता. मुलं तर असं आवडीनं भाजी चपाती खायला मागत नाहीत, पराठा म्हटलं की मुलांच्या आवडीचा असतो. तर याच्यानंतर आलं लसण पेस्ट एक चमचाभर घालून घेणार आहे. एक चमचाभर आपण चाट मसाला घालून घेणार आहे. चाट मसाला मस्त चटपटी असा आंबट तिखट गोड असं टेस्टी लागतो पराठा. त्यामुळे चाट मसाला एक चमचाभर घालून घेते. ते एकजीव करून घ्यायचं. आणि यामध्येच मी पीठ मळणार आहे गव्हाचं, लागेल तेवढंच पीठ मळत राहायचं आहे. एकजीव करून घेऊया, मग मसाले सगळीकडे मिक्स होतील. छान मऊसूद असे पराठे छान होतात. बटाट्यामध्येच पीठ मळल्यामुळे छान मऊसूद पराठे होतात आपले. आता बटाटा पण छान आपला मिक्स झालेला आहे, मसाले सगळे छान मिक्स झालेत. आणि बटाटा थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची. तर यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ घालून घ्यायचं.
पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, लागलं तरच घ्यायचं, नाही तर बटाटा आपण किसून घेतलेलं त्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. छान असं घट्ट दाबून दाबून असं पीठ मळत राहायचं. काय होतं, बटाट्याचं पाणी जे असतं ते पिठामध्ये शोषून घेतं, त्यामुळे पाण्याची आपल्याला गरज लागतच नाही आहे. छान असं दाबून दाबून मळून घ्यायचं. अजिबात मी पाणी वापरलेलं नाही आहे, म्हणून जेवढं बसेल तेवढंच पीठ घालत राहायचं. आपलं बटाट्याचं जे सारण होतं त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच घालत राहायचं, एकदम घालायचं नाही आहे. बघू शकता बटाट्याच्या सारणमध्येच आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. थोडंसं हाताला पीठ चोळून घेते, आपल्या हाताला चिकट झालेलं आहे त्यामुळे पिठाचा हात लावून घेते. आणि खाली पण आपलं चिकटलं आहे ना, त्यालासुद्धा थोडंसं पीठ लावून घेते. पीठ चेक करून घ्यायचं, आपलं तिखट मीठ कमी असलं तर आताच आपण घालू शकतो, त्यामुळे नक्कीच चेक करून बघायचं. छान बरोबर आहे. थोडंसं मला हाताला पीठ लावून घेते. जास्त वेळ हे पीठ भिजत ठेवायचं नाही आहे, काय होतं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आपण जास्त पीठ घातलेलं नाही, जेवढं चला आता याला तेलाचा हात लावून घेऊया. आपण तेल लावून घेऊया.
बघू शकता बिना पाण्याचं पीठ मळलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं पीठ मळलेलं आहे. आणि कडकसुद्धा बघू शकता, जास्ती पातळ पण नाही, जास्ती कडक पण नाही. एक 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. आपले छान मसाले मुरतील. चला 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. छान आपलं मुरलेलं आहे. चला तर मग आपण पराठा लाटायला घेऊया. बघू शकता आपलं मस्त पराठ्याचं पीठ मस्त भिजलेलं आहे. छान असं आता आपण लाटून घेऊया. छान असं लाटून घेऊया. चला छान असं पातळ असं लाटून घेऊया. आमच्यात जाड पराठा कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी पातळच पराठा लाटते. तुम्ही जाड लाटू शकता. तवा पण आपला गरम झालेला, थोडंसं तेल टाकून घेऊया. गॅसवरती आपला तवासुद्धा तापतोय. मी आता तेल टाकून घेणार आहे. छान दोन्ही बाजून आपण पराठा शेकून घेऊया. छान असं खरपूस भाजून घेऊया आपला पराठा. पराठा आपण पलटी करून घेऊ. तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता, मी तेल लावते. सुगंध किती मस्त पराठ्याचा सुटला. मस्त आपण मसाले टाकलेत आणि खूप छान सुगंध येतो आणि एकदम सॉफ्ट होता हा पराठा. मुलं तर भाजी चपाती खाऊन कंटाळतात, तर असा पराठा बनवून द्या, आवडीने खातील मुलं.
एकदम सॉफ्ट होता पराठा. त्याला मी काढून घेते. बघू शकतो दोन्ही बाजून छान असे भाजलेले. तर मी काढून घेते. बघू शकता मस्त असं पराठा भाजलेला आपलं. आपलं बाकीचं पण करून घेते मी. बघू शकता मस्त चिटकत सुद्धा नाही आहे. मस्त आपलं पोपटाल पराठा सरकते.
मुलांना सकाळी टिफिनसाठी तुम्ही पराठा देणार असाल तर पीठ अजिबात पाणी घ्यायचं नाही पीठ मळायला, नाही तर काय होतं बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ पातळ होण्याची शक्यता असते.
तर मुलांना सकाळच्या टिफिनसाठी बनवत असेल तर पीठ कडक मळा,
त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही आणि पीठ मळतानाच कडक पीठ मळायचं.
पाणी अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे आपला पराठा चिटकत नाही. बटाट्याला पाणी सुटतं त्यामध्येच पीठ मळत राहायचं. आता हा पण घालून घेते तव्यावरती.
हा पण पराठा आपला लाटून झालेला आहे. आपण पराठा टाकून घेऊया. छान दोन्ही बाजूने पराठा आपण सेकून घेऊया. तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता.
कसुरी मेथी टाकल्यामुळे खूप खूप छान खमंग वास सुटलाय. धने जिरेची पावडर मसाला. तर पलटी करून घेऊया. तेल लावून घेऊया दोन्ही बाजूने. आणि एकदम सॉफ्ट होतो पुरणपोळीसारखा हा पराठा. बघू शकता मस्त असं पराठे आपले झालेले. हा पण काढून घेते.
तर आता बाकीचं पण असेच करून घेते मी. बघू शकता आपले खाण्यासाठी मस्त असे पराठे तयार झाले आणि किती सॉफ्ट झालेत बघू शकता. जशी पुरणपोळी असते सेम तसे सॉफ्ट झालेले आहेत आलू पराठे. आणि नवीन पद्धतीचे मी आलू पराठे बनवले आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे.